दिनांक 29 सप्टेंबर पासून कविताताई जाधव यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. गेल्या कित्येक दिवसापासून, जवळजवळ 2 वर्षापासून मराठवाड्यातले सर्वसामान्य ठेवीदार कष्टाचा पैसा मिळत नाही म्हणून अडचणीत आहे आणि त्या अडचणीतच या ठिकाणी सुरेश जाधव यांची दुर्दैवाने आत्महत्या झालेली. तर या ताईचं असं म्हणणं आहे की माझा संसार उद्ध्वस्त झाला आणि अशा प्रकार संबंधित त्या कारणीभूत संतोष भंडारी तो 18 जूनला आत्महत्या होऊन तो अटक होऊ शकत नाही, न्याय मिळू शकत नाही आणि म्हणून माझ्यासारखं इतराचा संसार उद्ध्वस्त होऊ नये म्हणून त्या ठेवीदाराच्या न्याय हक्कासाठी इथं लढत आहे, स्वतःच्या जीवाची म्हणजे या ठिकाणी जीव धोक्यात घालत आहे. माझं सर्व ठेवीदारांना म्हणणं आहे की तुमचा पैसा घरी बसून मिळणार नाही, तेरे हरिण पलंगावरी असं होणार नाही. ज्याला शक्य होईल मराठवाड्यातले त्यांनी इथं यावं, पाठिंबा द्यावा, इथं आयुक्तांना भेटावं की आमचे ठेवीदार तुम्ही मारणार आहे का? आणि जे लईच घरी, आता मला माहिती आहे शेतकऱ्याच्या अडचणी, आपले शेतकरी जास्त ठेवीदार आहे, मजूर शेतकरी आहे, तर तुम्ही कमीत कमी सगळे एकत्र होऊन तिथल्या तहसीलदारांना अर्ज द्या, मुख्यमंत्र्या त्यांना गृहमंत्री मार्फत, तहसील मार्फत की आमची ठेवीदार भगिनी न्याय हक्कासाठी त्या ठिकाणी उपोषण करत आहे, तिला जर न्याय मिळाला नाही, आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही तालुक्याच्या ठिकाणी आंदोलन सुरू करू. आणि माझं एकच म्हणणं आहे आता, जे जे आमचा लढा आम्ही अंबड या ठिकाणी डिसेंबर ते जून पर्यंत या ठिकाणी सगळ्यात मोठं आंदोलन केलं, हल्लो नाही तिथून. एकच मागणी होती, आमचा कष्टाचा पैसा मिळावा किंवा सुरेश कुटेला अटक झाली पाहिजे. ज्यावेळेस सुरेश कुटेला अटक झाली त्यावेळेस आमचा पॅन्डल फाटून गेला, ते पॅन्डल सर राहिलं नाही, कपडाच राहिला नाही. आणि म्हणून आजही सांगतो, आम्ही जरी सर्वसामान्य माणसं असलो तरी आम्ही या भगिनीच्या बरोबर आहे. जोपर्यंत सुरेश कुटेला अटक होत नाही आणि मुख्यमंत्री सहकार मंत्रालय केंद्र आहे याच्यावर पर्याय काढत नाही, कारण हा पैसा काही आम्ही कुठे एखाद्या सावकाराला दिला नाही, हा केंद्रशासित मान्य मल्टीस्टेट सोसायटी ठेवलेला आहे. सर्वसामान्य माणसाला काय माहिती कुठे चाललं, शासनाचं काम होतं याच्यावर नियंत्रण ठेवायचं. या लोकांनी, यांचेच लोक दरोडेखोर, राजकीय वरदहस्त अशा प्रकारचे लोक नावा बँका दिल्या आणि यांनी जाळं टाकलं आणि सर्व पैसे लुटून घेतले आणि सगळ्या पक्षाचे तोंड बंद केले.
काही बीजेपी मध्येच गेले ते. सुरेश कुटे बीजेपी मध्ये, भंडारी बीजेपी मध्ये, आणि विरोधी पक्षही बोलत नाही. यांना काय फक्त फंड दिला हे गप्प बसते. आता सर्वसामान्य माणसं रस्त्यावर आल्याशिवाय न्याय मिळणार नाही, कारण तुम्ही न्यायालयामध्ये झगडू शकत नाही. तुमच्या राहिलंच काय? तुम्ही कोर्ट कचेऱ्या करू शकत नाही. आणि म्हणून एकमेव मार्ग आहे आपल्याला आंदोलन. आणि सरकारने ही वेळी देऊ नका. या बाईचं जर का झालं, या मुलांनी कसं शिकाय राहायचं? आणि म्हणून याला न्याय द्यावा. आणि सर्व ठेवण्याला विनंती आहे की माझी एकच मागणी राहील, मी सुद्धा जर न्याय नाही मिळाला तर आम्ही स्वतः या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे. आणि एकच सांगणार आहे, आव्हान करणार, जे ठेवीदार समोर येते, रेकॉर्ड मागते, पैसे त्यांना द्या. जे घरी कोट्याधीश आहे त्याला गरज नाही, त्यांना सोडून द्या ना. ज्यांनी मागणी केली अधिकृत तहसीलला की आमचा पैसा आहे, आम्हाला द्या, आम्ही आंदोलन करू, ते खरी ठेवीदार आहे. बाकी चोट्टेच आहे. बाकी काय म्हणजे आयकर वाचवण्यासाठी ठेवलेले कोट्याधीश पैसे. आणि आपण माझ्या आंबला आणून सांगतो की 2000 ठेवीदार आहे, रस्त्यावर किती येते? 200. आणि आम्ही त्यांनाच न्याय दिला. हे महिला आहे, यांना काही ना काहीतरी जगण्या, यांची आत्महत्या झाली असती यांना तर ह्याचे, पण यांना लाख 50,000 जगण्यापुरते आम्ही मिळून दिले अटक होईपर्यंत. आणि म्हणून म्हणणं आम्हाला जगण्यापुरता पैसा आहे. या मुलाचं शिक्षण थांबलं. हा मानव म्हणजे काय अपराधी आणि सरकार अपराधी, अधिकारी अपराध करू राहिले. इथं इथं मिळत नाही, 3 महिने अटक होत नाही, इथं बसूनही 4 दिवस आणि इथं कसं व्हायचं? आणि म्हणून सर्व ठेवीदार तुम्ही लढा, लढल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही. हीच नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.